आणि शुभ सकाळ सगळ्यांना. झालं का चहा पाणी तुमचा? आणि मी पण आजचा चहा नाश्ता करून आले मी. आणि नाश्त्याला बनवले होते पोहे सकाळी. तर आज सॅटरडे आहे तर आले उशिरा. आत्ता वाजलेले आहे 7:30. बसने आले, 7 वाजता निघाले होते. मस्तपैकी आवरून नाश्ता करून पोहे बनवले. तर सॅटरडे संडे जरा निवांत येत असते. तर मग आले, चला आता. आणि पाऊस पण आला भरपूर तेवढ्यात निघायच्या वेळेस. आता थांबलाय पण तरी येणारच आहे. तर मस्तपैकी सकाळचं वातावरण जरा छान वाटते, तर दाखवते. तर मस्तपैकी हे झाडं, हे काय पाऊस झालेला दिसतंय ना तुम्हाला, पाणी सगळं. तर आता एका कामावर सुट्टी होती म्हणून जरा लेट आले. मग म्हटलं बसायचं कशाला, आपलं काम करून घरी जायचं. मग आरामशीर नाश्ता वगैरे करून आले, आता काही टेन्शन नाही. नाश्ता नाही केला का मग चक्कर येतात मला. हे मस्तपैकी झाडं, फुलं पिवळे, काय माहिती कशाचे आहेत. तर चला मग ठेवते आता, जाते आता एंट्री करते. तर जाते आता, घेते काम करून, मस्तपैकी एंट्री करते. तर चला एंट्री करते आता, ठेवते. चला भावांना बहिणींना आले आता इथं कामावर जायचं इथं. आणि पाहुणे एवढे आलेत ना, तर तुम्हाला चपला दाखवते पाहुण्यांच्या किती. आज कांताबाई मेली काम कर करू, आज स्वयंपाक कर करू, दाखवते तुम्हाला. पाहुणे एवढ्या चपला त्यांच्या, एवढे पाहुणे आलेत. बाबा काय खरं नाही आज माझं. पाहुणे आले, कधी स्वयंपाक बनवू आता, काय खरं नाही माझं आज. आता चला आता जाते, सुट्टी नाही आता मला, तर काय खरं नाही माझं काम. आता चालले दुसरीकडे, मी लिफ्ट आली, लिफ्टमध्ये जाते आता. चला चालले दुसरीकडे कामाला. झाला पाऊस चालू, आला पाऊस, बाय बाय बाय. तर चला दुसरीकडे जाते आता. एक काम बाकी आहे माझं अजून, तेवढं काम करते मग झालं. एका कामावर सुट्टी आहे मला. तर चालले ना, पाऊस चालू आहे, तर चला ठेवते.